चिकन आता शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये सांबार टाकून घेते आणि मग गॅसवरून खाली टाकून घेते. नमस्कार, मी Madhuri Rangari स्वागत करते आपल्या सर्वांच्या आपल्या YouTube channel Madhuri Rangari Vlogsमध्ये. तर आता थंडीचे दिवस आहे आणि थंडी तर खूप आहे, तर आज सर्वांची इच्छा झाली की चिकन खायचे. तर आमचे यजमान आणि दादा गेले चिकन आणायला, पर्यंत सर्व तयारी करू. थोडेसे तांदूळ टाकते याच्यात, म्हणजे मसाला ग्रेव्ही छान बनते. थोडंसं खोबरं टाकते. मस्त मसाला वाटून झालेला आहे. आता छान कलर आलेला आहे कांद्याच्या, एकदम काळा काळा. आणि ही आहे अद्रक लसूणची पेस्ट, याच्यामध्ये थोडेसे तांदूळ पण टाकले आणि खोबरा. आता पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे चिकनमध्ये टाकायला छान होते, छान कलर येते. टाकते मग हे बघा, आज आमच्याकडे सग्गा मुर्गा आणलेला आहे. भाजलेला तर आहे, पण तरी याला व्यवस्थित भाजून घेते, कारण याचे पाय व्यवस्थित भाजलेले नाही तर वरची स्किन काही निघणार नाही. छान व्यवस्थित भाजते आणि मग पीसेस करते. कटिंग पण करून नाही आणलेलं आहे आज. भाजून झालेलं आहे, आता याचं कटिंग करू. एवढा हे करू याचे दोन. एक किलो चिकन छान मस्त पीस करून झालेले आहे. हे बघा, असे छान मोठे मोठे पीस केलेले आहेत. तर चिकन बनवायसाठी मी मसाला वापरत आहे. कांदा भाजून घेतलेलं होतं त्याची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण पण भाजलेलं आहे. हा घरगुती काळा मसाला, मीठ, मिरची पावडर, हळद पावडर, चिकन मसाला, धने पावडर आहे, हिरवा सांबार, हिरवी मिरची, थोडासा कांदा बारीक चिरून घेतला आणि तमालपत्र. जर कढई गरम करायला ठेवलेली आहे, गरम झालेली आहे, तेल टाकून घेते आधी. तर एक किलो चिकनसाठी दोन मोठे चमचे तेल घेत आहे. आणि चिकनच्या पण मग तेल पुन्हा होतो, त्याच्यामुळे तेल काही जास्त वापरत नाही. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं, म्हणजे कडक फोडणी होते. गॅसचा फ्लेम मोठा करून तेल एकदम मस्त कडक झालेलं आहे. सर्वात आधी तमालपत्र टाकते, पातळ चिर उभा चिरलेला कांदा, हिरवी मिरची पण टाकते.
कांदा एकदम चांगला परतून घ्यायचा. आता कांद्याची पेस्ट, कांदा भाजलेला तर मस्त काळा काळा पेस्ट झालेला आहे, तर चिकनला चव पण छान भारी येते याच्याने. अद्रक लसूणची पेस्ट, हा घरचा बनवलेला काळा मसाला आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे याला तेलामध्ये, मग बाकीचे मसाले टाकणार. मसाला जसं जसं शिजत येईल तसं तसं मसाल्याचा तेल सोडायला लागतो मसाला. बघा कांदा आपल्याला आता शिजत आलेला आहे. कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि काळा मसाला छान मस्त परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकते. सर्वात आधी टाकते धने पावडर. धने पावडर टाकून झालं की व्यवस्थित याला तेलामध्ये मिक्स करायचं. आता टाकते चिकन मसाला. चिकन मसाला पण मिक्स करून घेते. आणि आता टाकते मिरची पावडर आणि हळद पावडर. याच्यामध्ये टमाटरचा वापर नाही करत मी. आणि पाट्यावर जो मसाला वाटलेला होता त्याचे जे आपण पाणी घेतलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये आता टाकते आणि मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये शिजवते.
थोडंसं आणखी पाणी टाकते, म्हणजे मसाला जळणार नाही. याला थोडा वेळ असं शिजवते. आता तीन ते चार मिनिट असंच शिजवून घेते याला. मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये चिकन ॲड करते. चिकन टाकल्यानंतर चिकन व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करायचं, जे की मसाला पूर्ण सगळ्या पिसांना एकसारखं लागलं पाहिजे. पीसेस एकदम मोठे मोठे ठेवलेले आहेत, जे की खायला खूप मस्त मजा येईल. कलर पण खूप छान आला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजू द्यायचे आणि थोड्या थोड्या वेळाने मग पुन्हा असंच हलवत राहायचं. मस्त तेल सुटलं भाजीला. आता मसाल्यामध्ये होऊ द्यायचे याला. मसाल्यामध्ये शिजून जाते चिकन व्यवस्थित. मध्यम आचेवर याला शिजू द्यायचं, म्हणजे चांगलं शिजून जाते. मस्त मसाल्याची सुगंध येत आहे. सुगंध आणि चिकन आता छान तेल पण सुटलेलं आहे चिकनचं. पाणी टाकते शिजण्यापुरतं. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी टाकते आणि शिजवते मीडियम फ्लेमवर. मस्त कलर आला आहे.